श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. येत्या 6 जुलैला रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे देव उठणी एकादशीपर्यंत 4 महिने भगवान श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरात शयन करत असतात आणि या 4 महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढी एकादशी ही सर्व एकादशीमध्ये सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली गेली आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धीही येत असते. तसेच या दिवशी अनेक जण व्रत देखील करत असतात. आषाढी एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच या दिवशी सर्वजण व्रत आवर्जून करतात. तसेच भगवान विष्णूंची पूजा करत असताना एकादशीच्या दिवशी जप तप दानधर्म केल्यास त्याचे पुण्य कितीतरी हजार पटीने आपल्याला मिळत असते. तसेच यामुळे सर्व पापातून देखील मुक्ती मिळत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि लवकरात लवकर आपल्याला फळ देखील देत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने फक्त एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची, सर्वांची सर्वांगीण भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. असा हा एक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. आता देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यावर आपल्याला पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. फक्त काळा रंग या दिवशी वर्ज्य करायचा आहे. नंतर आपल्याला देवघरासमोर बसून भगवान श्रीहरी भगवान विष्णूंच्या मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे, त्यांना स्नान घालायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्ही स्नान घालायचं आहे. यानंतर आपण ती मूर्ती एका पाटावरती किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, पिवळी फुलं अर्पण करायचे आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि यानंतर या उपायाला तुम्ही सुरुवात करायची आहे. जर आपण विष्णूंची पूजा करून हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. म्हणून सर्वप्रथम पूजा करायची आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो.
ते म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी. हा उपाय केल्याने जर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद कलह होत असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, सतत भांडणं होत असतील आणि खास करून नवरा बायकोचे भांडणं होत असतील, तसेच आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, कोणतीही इच्छा आपली पूर्ण होत नसेल, मनाप्रमाणे कोणत्याही गोष्टी आपल्या हातून घडत नसतील, तर यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचाच आहे. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते, घरामध्ये लक्ष्मी ही नांदत असते, घरातील अनेक दोष, नकारात्मकता, अडचणी या देखील दूर होतात. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे तर ते म्हणजे पावसाचं पाणी. बघा, सध्या पाऊस पडत आहे आणि या पावसाचं पाणी जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. अगदी तुम्ही एक ग्लासभर पाणी आहे तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तेलाचा दिवा किंवा अगदी मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरी पण चालेल. आता दिव्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे, 2 अगरबत्ती घ्यायची आहे आणि एक ग्लासमधलं पाणी देखील आपण घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या आंब्याच्या झाडापाशी आपल्याला जायचं आहे. आता आंब्याचं झाड हे जवळपास सर्वांच्याच घरी असते आणि आपल्याला माहीत आहे की आंब्याची पानं जी आहे तर ती आपण पूजेमध्ये वापरत असतो. आंब्याची पानं ही पूजेमध्ये नसेल तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. कोणत्याही शुभ कार्यामध्ये आंब्याच्या पानांचा उपाय हा केलाच जातो. आंब्याच्या मुळापासून ते पानांपर्यंत सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या पूजेमध्ये वापरल्या जातात आणि या आंब्याच्या झाडांमध्ये साक्षात देवी देवतांचा देखील वास असतो. या झाडाची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर आता तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, 2 अगरबत्ती लावायची आहे आणि जे पाणी तुम्ही नेलेलं आहे तर ते देखील पाणी तुम्हाला या झाडाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या झाडाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना तुम्ही तुमची नजर जी आहे तर ती या झाडाच्या खोडाकडे असायला हवी. जिथे आपण जल अर्पण केलेलं आहे, दिवा लावलेला आहे तर अशा ठिकाणी तुमची नजर असायला हवी. अशा पद्धतीने तुम्हाला 7 प्रदक्षिणा ज्या आहे तर त्या करायच्या आहे. आता प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. यानंतर आपण दोन्ही हात जोडून भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे स्मरण करायचे आहे आणि तुमची इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर पुन्हा एकदा तुमचा उजवा हात या वृक्षाच्या खोडाला लावायचा आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर काय करायचं आहे तर त्या आंब्याची तुम्हाला 7 पानं जी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. खाली पडलेली पानं जी आहे तर ती तुम्हाला आणायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी कोणत्याही झाडाची पानं ही तोडली जात नाही.
मग या दिवशी जर आपण कुठल्याही झाडाची पानं तोडली, फूल तोडलं तर याचं आपल्याला पाप लागतं असे देखील म्हणतात. मग अगदी आपण खाली पडलेली पानं घेऊ शकता किंवा अगदी तुम्ही अगोदरच्याच दिवशी जर ही पानं तोडून ठेवली तरी पण चालेल. अगदी तुळशीपत्र देखील आपण अगोदरच्याच दिवशी तोडून ठेवायचं आहे किंवा अगदी तुम्हाला फुलं लागत असतील तर ती फुलं देखील तुम्ही अगोदरच्याच दिवशी तोडून ठेवलं तरी पण चालेल. आता खाली पडलेली पानं आहे तर ती आपण घ्यायची आहे किंवा अगदी अगोदरच्या दिवशीच तुम्ही आंब्याची पाने देखील घरी घेऊन येऊ शकता. मग 5 किंवा 7 आंब्याची पाने आपण घरी आणायची आहे. त्यानंतर ही जी 7 पाने आहे तर ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. या पाण्याने आपण ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक लाल रंगाचा किंवा अगदी पिवळ्या रंगाचा तुम्हाला धागा घ्यायचा आहे आणि यानंतर या धाग्याला तुम्हाला ही आंब्याची पानं जी आहे तर ती देठाच्या साईडने बांधायची आहे. ज्या प्रकारे आपण आंब्याचं तोरण बनवतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला ही 7 पानं जी आहे तर त्या धाग्यामध्ये बांधायची आहे. यानंतर ही पानं जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायची आहे. म्हणजे आंब्याच्या पानांचं तोरण हे घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे लावल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये अखंड वास करते आणि आंब्याची पानं ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप म्हणजे खूप प्रभावी मानली जातात. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, नकारात्मकता ही संपूर्णपणे नष्ट होते. तर असा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता ही मुख्य दरवाजावरती का लावावी याचं देखील महत्त्व आहे. एकदा कामदेव हे आंब्याच्या झाडावरती बसले होते तेव्हाच महादेवांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर आता कामदेव हे संपूर्ण जळून खाक व्हायला लागले. आता आंब्याच्या झाडावरती ते बसले होते त्यामुळे आंब्याचे झाड देखील जळायला लागले. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण भगवान भोलेनाथ हे त्या आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले. त्यानंतर ते आंब्याचे झाड हिरवेगार झाले आणि भगवान भोलेनाथांनी आशीर्वाद दिला की आंब्याच्या पानांचा जिथे पण वापर होईल त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, तसेच त्या घरामधील नकारात्मक ऊर्जा देखील दूर होईल. आता या दिवशी आपण जे काही पावसाचं पाणी आहे तर ते गंगाजल स्वरूप मानलं जातं. कारण पहा, नद्यामध्ये जे पाणी असतं, नद्या असतात, तर यामधूनच बाष्पीभवन हे तयार होत असतं. त्यामुळे ते पाणी हे गंगेच्या पाण्यासमान पवित्र मानलं जातं. आता या दिवशी आपण अगदी पावसाच्या पाण्याचे आणखीन देखील काही उपाय करू शकता. भरपूर महिला अगदी पावसाचं पाणी देखील साचवून ठेवतात. आता एखाद्या वाटीमध्ये, लोट्यामध्ये ते आपण आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या पाण्याची पूजा करत असतात. इतकं महत्त्व या पावसाच्या पाण्याला दिले गेले आहे. म्हणूनच आपण हा उपाय जर आहे तर तो करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोचे भांडणं होत असतील, एकमेकांचं जमत नसेल, पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पावसाचं पाणी जे आहे ते एका लोटीमध्ये किंवा ग्लासमध्ये घ्यायचं आहे आणि जिथे आपण झोपतो तर त्या रूममध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. तुम्ही महिनाभर राहू द्या, 2 महिने राहू द्या, काही हरकत नाही. यामुळे तुमच्यामध्ये असणारा गोडवा जो आहे तर तो आणखीन वाढेल व जे काही मतभेद तुमच्या दोघांमध्ये होत आहे तर ते मतभेद देखील दूर होण्यास मदत होईल. तर हा उपाय देखील आपण करू शकता. त्याचबरोबर बघा, एखादा व्यक्ती असतो, त्याला सतत टेन्शन असतं, स्ट्रेस असतं, मनामध्ये सतत वाईट विचार येत असतात, कुठलंही काम करावंसं वाटत नाही, काहीही करावंसं वाटत नाही, सतत आळस आलेला असतो आणि नको ते विचार मनामध्ये येत असतात. तर अशा वेळी तुम्ही फक्त जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्या पावसाच्या पाण्यामध्ये तुम्ही उभं राहा, पावसामध्ये काही वेळासाठी उभे राहा. तुम्ही हा उपाय करून बघा. हा उपाय केल्याने माणसाचे सगळे टेन्शन जे आहे ना तर ते दूर होत असते, टेन्शनमुक्त माणूस होत असतो. यामुळे कुठलेही विचार जे आहे तर ते मनामध्ये येत नाही. हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्की करा. या उपायाने सुद्धा तुम्हाला 100% फरक हा पडेल. तसेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी थोडंसं पावसाचं पाणी आणि एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आता या पावसाच्या पाण्यामध्ये हे आंब्याचं पान बुडवायचं आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. तसेच आपण व्यक्तींच्या अंगावरती देखील शिंपडायचं आहे, कारण की यामुळे घरामधील जी काही अलक्ष्मी आहे तर ती निघून जात असते, घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. तसेच घरामधील नकारात्मक ऊर्जा देखील दूर होण्यास मदत होत असते. तसेच आंब्याच्या पानांचे आणखीन देखील तुम्ही काही उपाय करू शकता. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा कष्ट करून मेहनत करून देखील आपल्याला पाहिजे तसा पैसा मिळत नाही, मोबदला मिळत नाही. अशा वेळेस आपण या आषाढी एकादशीच्या दिवशी 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. आता ही पाने घेतल्यानंतर आपण थोडा कच्चा सुताचा धागा घ्यायचा आहे आणि कच्चा सुताचा धागा या आंब्याच्या पानांना बांधायचा आहे. आता आंब्याची पाने घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. आता कच्च्या सुतामध्ये बांधल्यानंतर जवळपास असणाऱ्या भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण ही जी काही पाने आहे तर ती आपल्याला मधामध्ये बुडवायची आहे आणि ही आंब्याची पाने आपल्याला भगवान भोलेनाथांना अर्पण करायची आहे. आता जी काही अशोक सुंदरीची जागा असते तर अशोक सुंदरीच्या जागेवरती आपण ही पाने अर्पण करायची आहे. अशोक सुंदरी ही भगवान भोलेनाथांची पुत्री आहे. आता ही अर्पण करत असताना आपल्याला ज्या काही आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा ज्या काही पैशांच्या समस्या असतील तर त्याबद्दल भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे आणि अशोक सुंदरीच्या जागेवरती आपण ही पाणी अर्पण करायची आहे. आता तुम्हाला स्क्रीनवरती देखील फोटो दिसत असेल, त्यावरती जी अशोक सुंदरीची जागा आहे तर तिथे आपल्याला ही पाने अर्पण करायची आहे. आणि यानंतर आपल्याला भगवान भोलेनाथांचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप देखील करायचा आहे. तसेच तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागत असेल, शत्रुपीडा होत असेल किंवा रोगाचा त्रास होत असेल तर आंब्याच्या पानांवरती चंदनाने जय श्रीराम लिहा. आता ही पाने हनुमानजींना अर्पण करा. या उपायाने हनुमानाची कृपा लाभते, जीवनातील सर्व संकटे देखील दूर होत असतात. आता हनुमानाच्या मंदिरामध्ये बसून आपण हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे किंवा मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. आता अगदी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी जरी हनुमानाच्या मंदिरामध्ये ही पाणी अर्पण करणे शक्य नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही मंगळवारी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.